मुरगुड येथील सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ कुरुनवड शहर व ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं कुरुनवड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून निदर्शन करत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आलं शहर व परिसरातील पत्रकार मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले होते मुरगुड येथील सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी गुरुवारी नऊ तारखेला दैनिक सकाळमधून बातमी प्रसिद्ध केली होती त्या बातमीशी माजी नगराध्यक्ष जमादार यांचा काहीही संबंध नसताना पत्रकार पिर तिराळे मंदिर चौकात दुचाकीवरून जात असताना त्यांना अडवून बातमी का छापली असा जाब विचारत शिविगाळ केली त्यावेळी त्यांच्या चालक व एका कार्यकर्त्याने त्यांना धरून ठेवला आणि त्यांच्या श्रीमुखात भडकवली या घटनेचं राज्यभर राज्यभर पत्रकातून पडसाद उमटले असून जमादार यांचा सर्वत्र निषेध होतोय कुरुंदवाड शहर श्रमिक व ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आज सकाळी शिवतीर्थजवळ सर्व पत्रकार राजगोंडा सुतार, सरकर, सुनील संकपाळ रमेश सुतार आदींनी आपल्या मनोगतातून माजी नगराध्यक्ष जमादार व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी बातमी छापल्याच्या रागातून पत्रकारास मारहाण केल्याचं कृत्य निंदनीय असून जिल्हा पोलीस प्रमुखांनी गुंड प्रवृत्तीचे राजखान जमादार आणि त्यांच्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांवर पत्रकार मारहाण कायद्यांतर्गत कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली यावेळी विनोद पाटील नंदकुमार सुतार अख्तर मकानदार सुनील संखपाळ भूपाल मुगळे विजय सूर्यवंशी अंकुश पाटील दगडू कांबळे अनिल केळीपाळे महादेव शहापुरे इसाक नदाफ मुन्ना नदाफ शहानवाजाप्राज युनुस लाडखान गणेश पाखरे दिगंबर कदम बाबा सोमोरे संदीप इंगळे संजय कोकणे उत्तम भोई दिलीप कोळी संतोष तारळे मेहताब चंदुरे संजय गायकवाड कुणाल कांबळे रमेश मिठारे राहुल चौगुले युवराज पाटील मुस्तक अपराध जमीर पठाण आदी ग्रामीण पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते मराठी यस न्यूज साठी कुरून वाढवून संधी पडसूळ यांनी एक बातमी प्रसिद्ध केली होती त्या बातमीशी राजे खान जमादार यांचा कोणताही साम्य आणि साधर्म्य नव्हता असे नसताना देखील त्यांच्या चालकाने आणि त्यांच्या मुलाने एका मोगळामध्ये प्रकाश तिराळे यांना धरून डांबून ठेवून त्या ठिकाणी राजे खान जमादार यांनी असंख्य श्रीमुखात भडकून या पत्रकारिणीच्या अस्मितेवर तिने एक हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड शहर व शिरोळ तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी निदर्शने करण्यात येत आहेत हे निदर्शने करत असताना राजे खान जमादार यांनी केलेला हल्ला हा त्यांना किती महागात पडणार आहे हे दाखवून देण्यासाठी आजची सगळे पत्रकार रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हे रस्त्यावर उतरलेल्या असताना आज पत्रकारांच्या भावना इतक्या तीव्र झालेल्या आहेत की मोक्काअंतर्गत का त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी कुरुंदवाड शहरातून पहिल्यांदा झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर वेळीच शासन राजे खान जमादारवर नाही झालं तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल आणि ह्या खान जमादारला मोकांतराने याची दखल घ्यावी याचबरोबर ते एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्या पक्षाचं महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विकासरत्न एकनाथ शिंदे म्हटलं जातंय त्यांना जर जरा पण जर का पत्रकारांच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळाली असेल तर थोडीशी जाण घेऊन त्यांनी त्यांना त्या पदावरून हकालपट्टी करावी अशी आमची एकनाथ शिंदे यांच्याकडेही मागणी आहे ग्रह खातं देखील त्यांच्याकडेच आहे त्यांच्याकडे गृह खाता असल्यामुळं त्यांनी आपला आणि तुपला हे न करता त्या खान जमादार यांच्यावरती कडक आणि कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे आणि ही मागणी मान्य न झाल्यास कोल्हापुरातून येणारा आदेश आम्ही मानून कुरुंदवाड शहरातून ग्रामीण भागातून खिद्रापूरपासून ते शिरदवाडपर्यंत कुरुंदवाडपासून ते घोसरवाडपर्यंत गणेशवाडीपर्यंत शेडशा उरवाडपर्यंतची सर्व पत्रकार एकत्रित एक येऊन या ठिकाणी निदर्शने केल्याशिवाय आणि त्या राजे खान जमादारला जेलमध्ये टांबल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही इतकंच या ठिकाणी मी सांगतो अर्या राजे खानच्या खान करायचं काय करायचं राजे खान यांनी कोणताही त्या बातमीशी सादरम नसताना हल्ला केला हा हल्ला अत्यंत भ्याड स्वरूपाचा आहे असे हल्ले होत राहिले उद्या लोकशाहीला धोका निर्माण होईल आणि या लाडे खानवर कोणत्याही परिस्थितीत कारवाई झालीच पाहिजे यासाठी राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आम्ही संपर्क साधून त्यांना निवेदन देणार आहोत त्यांनी याबाबत कठोर कारवाई करून त्या संबंधित जमादांवर कारवाई करावी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निकटवर्ती समजले जातात त्यांना या पक्षाचा हकालपट्टी करावी अशी मागणी आम्ही इथं करत आहोत आणि या मागणीचे विचार गांभीर्याने करावा अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचे तीव्र पडसाद उमरशा राहणार नाहीत